धुळे महानगरपालिकेने मोठा गाजावाजा करत शहरातल्या सर्वच भागातून मोठ्या प्रमाणात करवसुली केली आहे. मात्र सुविधा देण्यासाठी मोठी बोंबाबोंब मनपाची असल्याचे दिसून आलं आहे. अशातच जुने धुळे भागातील आदिवासी वस्तींमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य निर्माण झालं आहे. या घाणीच्या साम्राज्यामुळे स्थानिक नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर झाला असून अनेक नागरिकांना विविध आजाराने ग्रासले देखील आहे. त्यामुळे महानगरपालिकेने तात्काळ या भागात स्वच्छता मोहीम राबवावी, अन्यथा महानगरपालिकेवर भव्य मोर्चा काढणार असल्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी मनपा प्रशासनाला दिला आहे.
हिरामन जुनं धुळ्यातून बोलतो, हिरामन समाज सोनवणे. आम्ही आदिवासी लोक आहे. अपार्टमेंटमध्ये इथं इथं कर्मचारी येतात, इथं बघून येतात, इथं घाण भरायला येतात नाही. आणि इथं आता साथ चालू आहे म मलेरियाचे. आता आजारी पडले तर आमचे लोक कुठून पैसे आणायचे बाई? याला तुम्ही फक्त पगार देता का तुम्ही? मागं तुम्हाला सांगितलं, टाकलं होतं तर तुम्ही या जुनी बिलाडीमध्ये ते अपार्टमेंटमध्ये या, तुम्ही बघा बसतोय ते हे आमची परिस्थिती काय आहे. हां, म्हणून मु मुकरदम कर्मचारी येतात, इथं बघ उभा राहता, बघून यायला की हिंगून जातात ते. मग मग आम्ही जरी उलटं सुलटं बोललं की सांगतात तुम्हाला पोलीस कारवाई करा. मग यांच्या को- कोण कार्य करा पाहिजे बाई? हा, आम्ही आदिवासी लोकं सकाळी उठून कामधंदा करायला जातात आणि आजारी पडले तर आम्ही कुठून पैसे आणू? आम्ही एक टायमाला भेटतो, एक टायमाला भेटतो नाही. आम्ही आमच्या पोरांना जेवण जेवण पोरांनी इथं महा महानगरपालिकामध्ये क- कोणी एक सर्व्हिसला नाही आहे. तरी आम्ही तरी जसं आमचं आमचं लोक कामधंदा करून आमच्या आमच्या बालबच्चांना खावडतो, तरी आजारी पडले तर आम्हाला आता पैसे कोण कुठून आणायचे आम्ही? तर आम्हाला ते एवढं तुम्हाला हात जोडून विनंती करतो की हे महिन्यामध्ये पंधरा दिवस पाठवा जाऊ बरं आला.
तावडे बोलतोय. बऱ्याच दिवसापासून अ, हे आदिवासी वस्ती इथं जुनं धुळ्यात, तर इथं बऱ्याच काही वर्षापासून इतकी घाण आणि रोगराई पसरते. इथले जे रहिवासी आहेत, जे सकाळी कामाला जातील तर संध्याकाळी खातील अशी परिस्थिती असताना या एरियामध्ये रोगीचं इतकं साम्राज्य झालेलं आहे आणि गटार घाण इतकी झालेली आहे की याच्याकडं प्रशासनाचं पूर्ण दुर्लक्ष झालेलं आहे. आतापर्यंत म्हणजे पाच सात वर्षापासून इथं कोणी लक्ष द्यायला तयार नाही आहे. अशी परिस्थिती असताना आता तुम्ही बघू शकता की हे हे अशा परिस्थितीत लोक राहतात.
तर याचं काहीतरी निवारण झालं पाहिजे, नाही तर सर्व नागरिक मिळून इथून आदिवासी एरियामधून आम्ही भव्य मोर्चा काढू आणि प्रशासनाला जागे आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
जुने धुळे भागातील आदिवासी वस्तींमध्ये तीन ते चार हजार लोक राहतात. मात्र या भागात स्वच्छताच होत नसल्याने नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. परिसर स्वच्छ नसल्याने अनेक गंभीर असा आजारांना ही अस्वच्छता निमंत्रण देत असल्याचं दिसून आलं आहे. त्यामुळे हा रहिवासी भाग आहे की कचराकुंडीचा परिसर, असा सवाल या निमित्ताने स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे तात्काळ या भागाची स्वच्छता करून स्थानिक नागरिकांना दिलासा द्यावा, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.